स्मार्ट सुगरणीसाठी स्मार्ट किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. टीप नंबर 1, समोसे बनवण्यासाठी पीठ मळताना त्यात थोडेसे तांदळाचे पीठ पण नक्की घाला, त्यामुळे समोसे अजूनच क्रिस्पी आणि स्वादिष्ट बनतात. टीप नंबर 2, कापल्यावर सफरचंदाला थोडंसं मीठ चोळलं तर काळं न पडता तसंच राहतं सफरचंद, सफरचंदचा कलर बदलत नाही. टीप नंबर 3, हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन व मुगाचे पीठ घालावे, हलवा छान चवदार आणि हेल्दी होतो. टीप नंबर 4, संत्री, लिंबू यासारख्या आंबट फळांमधून शरीराला कॅल्शियम तसेच व्हिटॅमिन डी आणि सी मिळते. व्हिटॅमिन डी कॅल्शियम शोषून घेण्यासाठी मदत करते. टीप नंबर 5, गोड बुंदी, बर्फीचे तुकडे उरल्यास दूध व ब्रेड घालून खीर बनवावी. ही खीर खायला खूप टेस्टी लागते. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.